विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी आज जायकवाडी धरणातील जॅकवेलपासून ते नक्षत्रवाडी येथील जलशुद्धीकरण केंद्र इथे सुरू असलेल्या कामाची पाहणी केली आहे आणि संबंधित यंत्रणाला योग्य त्या सूचना देखील दिल्या आहेत.
छत्रपती संभाजीनगर पाणीपुरवठा योजनेची सर्व तांत्रिक पूर्तता करून ती ऑक्टोबर अखेरीस कार्यान्वित करण्यात येणार आहे. त्यामुळे पाणीपुरवठा योजनेतील jackwell, approach bridge, filter plant आदींसह सुरू असलेल्या कामांची पाहणी करून प्रत्येक कामाला काम पूर्ण करण्याबाबत विहित कालावधी निश्चित करण्यात आला आहे. विहित कालावधीत कामे पूर्ण करा, असे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी आज संबंधित यंत्रणेला दिले आहे. छत्रपती संभाजीनगर पाणीपुरवठा योजनेची सर्व तांत्रिक पूर्तता करून ती ऑक्टोबर अखेरीस कार्यान्वित करण्यात येणार आहे. पाणीपुरवठ्याची जॅकवेलचं काम वेळेत संपवून पाणी उपसा सुरू करणं, 26 MLDC टप्पा जून अखेर पूर्ण करणे यांसह कंत्राटदारांनाही कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी आवश्यक यंत्रसामग्री आणि मनुष्यबळाचे नियोजन करावे, असे निर्देश दिले आहेत. नक्षत्रवाडी येथील मुख्य संतुलन जलकुंभ या सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी पाहणी करून अडचणीही जाणून घेतल्या. पाहणी दौऱ्यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मुख्य अभियंता श्रीमती मनीषा पलांडे, नगरपालिका प्रशासक सह आयुक्त देविदास टेकाळे, मजीप्राचे कार्यकारी अभियंता किरण पाटील, प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार देशमुख यांच्यासह संबंधित यंत्रणेचे प्रमुख उपस्थित होते.